नमस्कार मंडळी, दसरा दिवाळीच्या शुभ मुहूर्तावर जर तुम्ही तुमचं नवीन घर शोधत असाल तर बेस्ट प्रॉपर्टीज तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे एक बेस्ट पर्याय. मी आता आहे भैरवनाथ पार्क, कळंबा येथे आणि माझ्या मागे बघता तुम्ही 2 आणि 3 BHK चे लॅविश असे रो हाऊस. हा आहे लक्झरियस 3 BHK चा बंगला आणि या बंगल्याला स्वतंत्र असं बोरवेलची सुविधा दिलेली आहे आणि हे आहे भलं मोठं असं फोर व्हीलर आणि टू व्हीलरचं पार्किंग. हा आहे भला मोठा असा हॉल, त्याला सिलिंग केलेलं आहे. हॉलला लागूनच प्रशस्त असं किचन आहे. एल शेप मध्ये किचन कट्टा केलेला आहे आणि किचनला लागूनच पॅसेज सुद्धा दिलेला आहे त्यांनी. किचनला लागूनच प्रशस्त अशी एक ग्राउंड फ्लोअरला बेडरूम आहे आणि त्याला लागूनच युटिलिटीसाठी स्पेस सुद्धा दिलेला आहे त्यांनी. हॉलला लागूनच सेपरेट बाथरूम आणि टॉयलेट सुद्धा आहे. पहिल्या मजल्यावरती प्रशस्त अशी एक बेडरूम आहे. वरती सिलिंग सुद्धा केलेलं आहे त्यांनी. या बेडरूमला लागूनच सेपरेट अटॅच टॉयलेट सुद्धा दिलेलं आहे. ही आहे प्रशस्त अशी तिसरी मास्टर बेडरूम. त्याला लागून अटॅच बाथरूम टॉयलेट सुद्धा आहे आणि महत्वाचं म्हणजे या बेडरूमला लागूनच भली मोठी अशी बाल्कनी सुद्धा आहे. पाहू शकता तुम्ही. तुम्हाला जर ही प्रॉपर्टी आवडली असेल तर खाली दिलेल्या नंबरवरती नक्की कॉल करा. धन्यवाद.